नमस्कार मित्रांनो, बाळूमामाचे दर्शन या यूट्यूब चॅनलवरती आपल्या सर्व बाळूमामाच्या भक्तांचं स्वागत आहे. मित्रांनो, मी एक बाळूमामांची एक अद्भुत कहाणी सांगणार आहे, तुम्हाला अद्भुत गोष्ट सांगणार आहे, सत्य परिस्थितीवर सांगणार आहे. ठीक आहे, तर सर्वांनी व्हिडिओ पूर्ण बघा. ठीक आहे, तर चला. चांगलं चांगलं चांगलं, श्री सद्गुरू संत बाळूमामाच्या नावानं चांगलं. संत बाळूमामा हे महाराष्ट्र आणि आसपासच्या भागात लोकांसाठी आशेचा किरण मानले जातात. त्यांचा जन्म एका गरीब पण धार्मिक कुटुंबात झाला. लहानापासूनच त्यांना ईश्वरावर प्रचंड श्रद्धा होती. मित्रांनो, जेव्हा लहान होते तेव्हापासूनच आपले बाळूमामा ईश्वरावर अत्यंत म्हणजे भक्ती करायचे, ईश्वरांचे नामस्मरण भक्ती करायचे मनापासून, लक्षात ठेवा. त्यांचे बालपण कष्टात गेले तरी त्यांचा चेहरा नेहमी शांत आणि समाधानी दिसे. त्यांनी आयुष्यात लोकांची सेवा करणे आणि त्यांच्या दुःखात सहभागी होणे हेच आपले ध्येय मानले होते. मित्रांनो, मामांचे ध्येय आणि मन अत्यंत साफ होते, लक्षात ठेवा. ठीक आहे. एकदा अशीच गोष्ट घडली की एका गावात प्रचंड दुष्काळ पडला होता. शेतकरी निराश झाले होते, पिके वाळून गेली होती आणि लोकांमध्ये अन्नाचा तुटवडा निर्माण झाला होता. त्यावेळी बाळूमामा त्या गावात पोचले. त्यांनी गावकऱ्यांना धीर दिला आणि म्हणाले, धीर सोडू नका माझ्या भक्तांनो, माझ्या प्रिय भक्तांनो, धीर सोडू नका, ईश्वरावर विश्वास ठेवा, आपण सगळे मिळून संकटावर मात करूया. हे दररोज पहाटे नदीकाठी जाऊन प्रार्थना करत. त्यानंतर त्यांनी गावकऱ्यांसोबत श्रमदान सुरू केले. त्यांनी विहिरी साफ केल्या, नवीन नाले खोदले आणि पाणी साठवण्याचे उपाय शिकवले. त्यांच्या प्रामाणिक सेवा आणि निस्वार्थ वृत्तीने लोक प्रभावित झाले. काही दिवसांनी आकाशात ढग जमले आणि पाऊस सुरू झाला. शेतकरी आनंदाने भरून गेले मित्रांनो. ठीक आहे, तर मित्रांनो, या चमत्काराने लोकांच्या मनात त्यांच्यावरील श्रद्धा अधिक वाढली. पण बाळूमामा नेहमी म्हणत, हे माझे नाही, हे सर्व जे काही दिलेली देण आहे, या पृथ्वी तलावावरती जे काही देण देत आहेत हे सर्व ईश्वराची कृपा आहे. आपण मनाने एकत्र राहूया. त्यांनी अनेक लोकांच्या आजारावरही प्रार्थनेने आणि औषधांनी उपचार केले. त्यांच्या स्पर्शाने लोक बरे होते. तरीही त्यांनी कधीही आपल्या शक्तीचा गर्व केला नाही. मित्रांनो, त्यांचे जीवन साधे, संयमी आणि सेवा प्रधान होते. मित्रांनो, बाळूमामांची शक्ती जी होती त्यांनी कधी त्यांच्यावरती कधीच गर्व केला नाही, चुकीचा वापर केला नाही. हे सर्वांनी लक्षात ठेवले पाहिजे. आणि बाळूमामाची भक्ती मनाने आणि स्वच्छतेने साफ करावी, लक्षात ठेवा सगळ्यांनी. आज हे तसेच मित्रांनो, आज हे बाळूमामांचे नाव घेतल्यावर लोकांना धीर, आशा आणि शांतता मिळते. त्यांचे कार्य हे समाजासाठी प्रेरणादायी आणि त्यांनी दाखवून दिले आहे की श्रद्धा, सेवा आणि निस्वार्थ भावना यामुळे कोणतेही संकट दूर होऊ शकते. संत बाळूमामा हे केवळ एका गावाचे नव्हे तर संपूर्ण समाजाचे आधारस्तंभ आहेत, ठरले आहेत मित्रांनो. संपूर्ण जगाचे नाही, संपूर्ण गावाचे नाही, संपूर्ण जगाचे आधारस्तंभ ठरले आहेत, लक्षात ठेवा मित्रांनो. ठीक आहे, तर चांग भलं, चांग भलं, चांग भलं, श्री सद्गुरू संत बाळूमामाच्या नावानं चांग भलं. मित्रांनो, असेच तुम्हाला चमत्काराच्या गोष्टी माहिती पाहिजे असेल तर असेच तुम्हाला चमत्काराचे व्हिडिओ तुम्हाला अजून पाहिजे असेल तर चॅनलला लाईक करा, कमेंट करा. कमेंटच्या माध्यमातून मी तुम्हाला सर्व माहिती सांगेन आणि तुमच्या कमेंटचे सर्व मी प्रश्नाचे उत्तरेसुद्धा लाईव्हच्या माध्यमातून, व्हिडिओच्या माध्यमातून दुसरे व्हिडिओ बनवून मी देण्याचा प्रयत्न करेन. ठीक आहे, तर सर्वांनी सबस्क्राईब करून बेल आयकचं बटन दाबा.